KARMDAND Marathi वर्त, लढा सत्याचा.
नमस्कार, KARMDAND Marathi वर्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत प्रतिभा निकेतन विद्यालयात. आज रोजी प्रतिभा निकेतन विद्यालयात श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित मुरुम यांच्या पंचवार्षिक निवडणूक सन 2025-30 करता निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे आणि या निवडणूक प्रक्रियेमध्ये एकूण आज 3200 मतदार मतदान करणार आहेत आणि या पार्श्वभूमीवर आज सकाळी 8 वाजल्यापासून निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे आणि एकूण 6 मतदान केंद्र म्हणजे 6 बूथवर मतदान प्रक्रिया पार पडत असून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या वतीने पूर्व नियोजनानुसार मतदान प्रक्रिया शांततेत पार पडत आहे. संध्याकाळी 4 वाजेपर्यंत म्हणजे दुपारी 4 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पडणार आहे व त्यानंतर आज दिनांक 21 रोजीच मतमोजणी पार पडणार आहे. धन्यवाद. श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित आज मुरुम शहरात प्रतिभा निकेतन विद्यालयात मतदान प्रक्रिया पार पडत आहे. या मतदान प्रक्रियेसाठी आपण निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून कोणकोणती काळजी घेण्यात आलेली आहे आणि मतदान प्रक्रिया कशी पार पडणार आहे?
श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित मुरुम, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव या पतसंस्थेच्या पंचवार्षिक म्हणजे 2025 ते 30 या वर्षाच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी आज दिनांक 21 जून 2025 रोजी प्रतिभा निकेतन विद्यालय मुरुम येथे आपण 6 बूथची व्यवस्था केलेली आहे. ह्या प्रत्येक बूथवरती साधारणपणे 7 ते 8 कर्मचारी आपण नियुक्त केलेले असून एकूण 50च्या आसपास आपले कर्मचारी आपण नियुक्त केलेले आहेत.
ही मतदान प्रक्रिया
ही मतदान प्रक्रिया सकाळी 8 वाजल्यापासून दुपारी 4 वाजेपर्यंत चालणार आहे. त्यानंतर मतमोजणी म्हणजे लगेचच ह्याच ठिकाणी मतमोजणी होणार आहे.
एकूण किती मतदार मतदान करतील?
यासाठी 3274 एकूण मतदार आहेत. ते एकूण आपल्या 6 बूथवरती मतदान करतील.
मतदान प्रक्रिया कशा म्हणजे बॅलेट पेपर कोणकोणते?
आपण मतदान प्रक्रिया ही बॅलेट पेपरवर शिक्के मारून घेत आहोत.
मग पहिल्या मतपत्रिका किती आहेत एकूण मतपत्रिका?
एकूण मतदारसंघ 5 आहेत, म्हणजेच मतपत्रिका 5 आहेत.
आणि प्रत्येक मतपत्रिकेवर किती किती संख्या आहे मतदानाची?
याच्यामध्ये सर्वसाधारणमध्ये 8 शिक्के मारता येतील. महिलामध्ये 2, अनुसूचित जाती जमातीमध्ये 1, OBC मध्ये 1 आणि VJNT मध्ये 1 असे शिक्के मारता येतील.
एकूण 13 उमेदवार.
हा.
KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.